आपला जो पत्रिकेतला नवम भाव आहे तो धर्मस्थान किंवा भाग्यस्थान म्हणतो, अतिशय महत्त्वाचा आहे. कारण धर्मस्थानावरून असं कळतं की आपण पुढच्या जन्मात काय घेऊन जाणार आहे आणि पंचम भावावरून आपल्याला कळतं की आपली पूर्वपुण्याई काय आहे आणि प्रथम भाव जे असतं ते प्रारब्ध काय आपण घेऊन आलो की 1, 5, 9 हे मूळ त्रिकोण भाव असतात. तर अतिशय महत्त्वाचे पत्रिकेतले हे भाव आहेत. तर जो नवम भाव आहे त्या नवम भावाचा जो स्वामी असेल, जिथेही बसला असेल, जसं फॉर एक्झाम्पल नवम भावामध्ये समजा शुक्राची रास वृषभ बसलेली आहे आणि तिचा स्वामी समजा तुमचा पंचम भावामध्ये बसला असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला जास्तीत जास्त आपले म्हणजे आपलं विजडम, आपलं नॉलेज वाढवावं लागेल. एक अकॅडमिकली शिक्षण असतं आणि एक असं जे आपण आयुष्यात अनुभवाने शिकतो त्या शिक्षणाला जास्तीत जास्त शिकण्याचा किंवा समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसंच जर नवम भावाचा लॉर्ड जर तिसऱ्या भावात बसला असेल तर तुम्हाला तुमच्या पराक्रमाला शोधून काढावा लागेल. तुम्ही पराक्रम केला पाहिजे, तुम्ही संघर्ष केला पाहिजे. तुम्ही म्हणालात की नाही मला हे करता येणार नाही, मी हे करू शकत नाही, तर तुमचं भाग्य कधीही तुम्हाला साथ देणार नाहीये. तर ह्या पद्धतीने तुमच्या भाग्यस्थानाला, कारण भाग्यस्थानाचंच महत्त्व आपल्या पत्रिकेमध्ये जास्तीत जास्त आहे, तर भाग्यस्थानाला कसं ऍक्टिव्ह करायचं ह्याचा विचार मात्र करा. यासाठी जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, मी माझ्या पुढच्या रीलमध्ये तुम्हाला याचं उत्तरही देईन.